नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पुस्तकासंबंधी pratipaksha प्रकाशनच्या पुस्तकांच्या संबंधी जी माहिती आवश्यक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता मी परत आजच्या विषयाकडे वळतो. पाचव्या आणि सहाव्या फेरीचं मतदान संपलेलं आहे मी बोलतोय तेव्हा, आणि आता केवळ एक आठवडा शिल्लक आहे जेव्हा शेवटच्या फेरीचं मतदान बाकी आहे. म्हणजे 1 जून 2024ला सातव्या फेरीचं 50-55 जागांचं मतदान बाकी आहे. म्हणजे जवळपास 543पैकी 500च्या आसपास मतदान पूर्ण झालेलं आहे. 490 वगैरे नेमका आकडा सांगायची गरज नाही. आणि या वेळेला या दरम्यान म्हणजे साधारण चौथ्या पाचव्या फेरीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपला झालेल्या जागांच्या मतदानातून आधीच बहुमत मिळालेलं आहे, आता फक्त 350 370चा आकडा 400 पार गाठायचा आहे असं जे आवाहन करण्यात आलं, त्यामुळे आधीच गोंधळलेले सगळे विरोधी पक्ष आणि सगळे विरोधी पत्रकार, विश्लेषक कमालीचे बिथरलेले आहेत. आणि म्हणूनच शहा आणि मोदी किंवा भाजप यांच्या दाव्याला दुजोरा देणारी वक्तव्य प्रशांत किशोरकडून आली. यामुळे ही सगळी मंडळी कमालीची बिथरलेली आहेत, कारण त्यांची अपेक्षा अशी होती की निदान प्रशांत किशोरसारखा माणूस भाजपला बहुमत मिळवणं सोपं नाही असं म्हणेल. खरं बघायला गेलं तर जे जे कोणी ओपिनियन पोल वगैरे चालवतात, एक्झिट पोल करतात, सर्वे घेतला, चाचण्या घेतल्या म्हणून दावे करतात, त्यांचे आकडे हे सातत्याने आणि बहुतांश वेळेला संपूर्ण चुकीचे ठरलेले आहेत. तरी त्यांना धारेवर धरण्याची हिंमत ज्या पत्रकारांनी कधी केली नाही ते सध्या प्रशांत किशोरवर तुटून पडलेत. आणि गंमत अशी आहे की प्रशांत किशोर हा कोणी चाचणीकरता सेफॉलॉजिस्ट नाही आहे. त्याने कधी हा जिंकेल तो जिंकेल इतके आकडे असतील असे दावे केलेले नाहीत.
तरी त्याच्यावर भडकणारे आणि ज्यांचे आकडे वारंवार तोंडघशी पडलेत अशा लोकांना अंजाळणारे गोंजाळणारे पत्रकार बघितल्यानंतर लक्षात येतं की निवडणुकीचा निकाल मोदी शहा म्हणतात तसाच लागणार आहे, लागलेला आहे आणि मतदान शिल्लक असलं तरी त्याच दिशेने जाणार आहे याविषयीची खात्री या लोकांना पटलेली आहे. आणि त्यातून मग हे बिथरले पण आलेलं आहे. बाकीचे काय चाचणी करते सांगतात वगैरे ते ठीक आहे, पण प्रशांत किशोरवर या लोकांचा जो राग आहे तो समजून घेण्यासारखा आहे. याचं कारण चाचण्या वगैरे न करता प्रशांत किशोर निवडणुकीमागचं तर्कशास्त्र अतिशय सुसंगत पद्धतीने मांडतो की कुठल्या कारणास्तव भाजप जिंकणार आहे हे लॉजिक लोकांना आवडत नाही आहे. लोकांना याचा अर्थ जे मोदी विरोधी पत्रकार विश्लेषक आहेत त्यांना ते आवडत नाहीत. याचं कारण गेले 3-4 महिने, खरं म्हटलं तर जवळजवळ 9-10 महिने या लोकांनी तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान होणार नाही, मोदींची हॅट्रिक होणार नाही म्हणून जो डंका पिटलेला आहे, डांगोरा पिटलेला आहे, ढोल पिटलेले आहेत, त्यांची तारांबळ उडाली आहे. कारण त्यांच्या मनाविरुद्ध असलं तरी तसं होताना दिसतं. मित्रांनो, मी मुद्दाम तुम्हाला प्रशांत किशोराविषयी परत एकदा समजावणार आहे. मी खूप आधी खूप आधी प्रशांत किशोरने जवळजवळ 2 वर्ष आधीपासून नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा निश्चितपणे पंतप्रधान कसे होतील हे सांगितलेलं होतं आणि त्यावर मी एक हिंदीमध्ये व्हिडिओसुद्धा केलेला होता की डंके की चोट पर मोदीजी तिसरी बार प्रधानमंत्री बनेंगे. हे 2 वर्षापूर्वी 1-2 मुलाखतीमध्ये प्रशांत किशोरने सांगितलं होतं आणि त्याचं त्याने तर्कशास्त्र मांडलं होतं. त्याने सर्वे घेतला नव्हता की मोदींची लोकप्रियता किती आहे, काय आहे. जो वेगवेगळ्या पक्षांना एक रणनीती आखून देऊन निवडणुका जिंकून देऊ शकतो त्याच्याकडून तुम्ही आकड्याची अपेक्षा बाळगायची नसते, तर तो निवडणुकीमागचं पक्षांचं, नेत्यांचं, मतदाराचं, जनतेचं तर्कशास्त्र सांगतो, ते समजून घेतलं पाहिजे, कारण त्या तर्कावर आधारित मतदार आपलं मत बनवत असतो.
विरोधकांना आवडण्यासारखा एक मुद्दा प्रशांत किशोरने वारंवार सांगितलेला आहे आणि तो त्यांना आवडतो की मोदींची लोकप्रियता घटलेली आहे. 10 वर्षानंतर पंतप्रधानपदी राहिलेल्या नरेंद्र मोदींची लोकप्रियता घटली आहे. ही गोष्ट मोदी विरोधकांना खूप आवडते आणि तेवढा पुरता प्रशांत किशोर त्यांना आवडत होता म्हणून एकामागून एक अगदी मोदी विरोधी पत्रकारांनी प्रशांत किशोरच्या प्रदीर्घ मुलाखती घेतल्या, वेळात वेळ काढून मुलाखती घेतल्या, अगत्याने त्याला बोलावलं, कारण मोदींची लोकप्रियता घटते आहे हे त्यांना खूप आवडत होतं. बरखा दत्त असेल, राजदीप सरदेसाई असेल किंवा तत्सम अनेक पत्रकार आहेत, तुम्हाला माहिती आहे, अजित अंजुम, आशुतोष असे पत्रकार तुम्हाला माहिती आहेत की ज्यांच्यावर अतिशय न पुसला जाणारा ठळक ठसा बसलेला आहे की हे मोदींचे कट्टर शत्रू आहेत, विरोधक आहेत. ते सदोदित मोदींचा पराभव एवढं चिंतन मनन आणि तपस्या करत असतात. त्यामुळे मोदींची लोकप्रियता घटते आहे असं प्रशांत किशोर म्हणतो म्हटल्यानंतर या सगळ्यांनी प्रशांत किशोरच्या एकापाठून एक मुलाखती घेण्याचा सपाटा लावला. पण त्यांना न आवडणारी एक गोष्ट त्याच मुलाखतीमध्ये प्रशांत किशोर अगत्याने सांगत आला आणि आजसुद्धा तीच गोष्ट तो सांगतोय की मोदी आवडतात, मोदींचं काम उत्तम आहे, म्हणून मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असं मला वाटत नाही, हे प्रशांत किशोर सांगतो. पण तरीही तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील त्याचं कारण स्वतः मोदी किंवा भारतीय जनता पक्ष नसून विरोधकांची दिवाळखोरी ही मोदींच्या यशाचं सगळ्यात मोठं गमक असेल अशी ग्वाही प्रशांत किशोर देतो. आणि ते का आहे? मोदींकडे अशी काय जादू आहे की मोदी तिसऱ्यांदा लोकसभा जिंकणार आहेत आणि चांगल्या बहुमताने जिंकणार आहेत? तर त्याचं कारण त्यांनी जे सांगितले ते अतिशय सोपं आहे की विरोधकांनी जिंकण्यासाठी प्रयत्न केलेले नाहीत. एक निवडणूक संपली की पुढच्या निवडणुकीपर्यंत तयारीला लागणं आणि आपल्या ज्या ज्या त्रुटी आधीच्या निवडणुकीत होत्या, आपण कुठे कमी पडलो त्याचा अभ्यास करून तिथे डागडुजी करणं. आपण इतिहासाचे किल्ले बघतो, पूर्वीच्या काळात किल्ले जिंकण्याची लढाई असायची, बाकीच्या भूमीला किंमत नव्हती, किल्ला हे सत्ता केंद्र होतं.
त्यामुळे किल्ल्याला वेढा द्यायचा, किल्ल्यावर तोफांचा भडीमार करायचा आणि त्या भडीमारातून किल्ल्याला, बुरुजाला, तटबंदीला भगदाडं पाडायची आणि मग त्या भगदाडातून विरोधकांचे, बाहेरच्या आक्रमकांचे सैनिक आत घुसायचे आणि त्या किल्ल्यात बसलेल्या, बंदिस्त असलेल्या, सुरक्षित असलेल्या शिबंदीवर हल्ला चढवला जायचा. पण तो हल्ला परतवून लावला की पहिलं काम त्या किल्ल्यातले लोक काय करायचे, तर जिथे जिथे बुरुज ढासळलेत, खिंडारं पडलेत, भगदाडं पडलीत, ती बुजवून घ्यायची, त्याची डागडुजी करायची. आजच्या निवडणुकीच्या जमान्यामध्ये आज तुम्ही पराभूत झालात तरी तुम्ही संपलेला नाहीत, तर मग आपली जी तटबंदी आहे, आपले जे बुरुज आहेत, आपले जे किल्ले आहेत ते मजबूत करण्यासाठी त्यांची डागडुजी करणं हे कुठल्याही राजकीय पक्षाचं पहिलं काम असतं. किंवा बाबा उत्तर प्रदेशमध्ये 80 पैकी 72 जागा 2014मध्ये भाजपने जिंकल्या, अवघ्या 8 जागा, 7 जागा विरोधी पक्षांसाठी उरल्या, 5 समाजवादी पक्षाला आणि 2 काँग्रेसला मिळाल्या. पण दोघेही यादव परिवार आणि गांधी परिवार वगळता दुसरा कुठचाही उमेदवार त्या दोन पक्षांचा आलेला नव्हता आणि बसपाचं तर सुपडा साफ झाला होता. पण 5 वर्षानंतर येणाऱ्या निवडणुकीत मायावती आणि अखिलेश यांनी सपा बसपा युती केली, त्याचा फायदा त्यांना मिळाला. त्यांनी भाजपच्या 10 जागा कमी करून दाखवल्या की आपल्या मतविभागणीचा फायदा भाजपला मिळतो तो तो मिळू द्यायचा नाही, हे उत्तर प्रदेशपुरतं या दोन पक्षांनी, दोन नेत्यांनी ठरवलं आणि भाजपच्या 10 जागा कमी झाल्या होत्या. त्याला डागडुजी म्हणतात. आपली एकट्याने भाजपशी लढायची ताकद नाही, तर मग आपण एकत्र येऊ, जागा वाटप करू, एकमेकांची मतं एकमेकांना देऊन अधिकाधिक जागी भाजपला मतांच्या टक्केवारीत घटवू, याला डागडुजी म्हणतात मित्रांनो. ही डागडुजी 2014 पासून 2019च्या काळामध्ये उत्तर प्रदेशात अखिलेश आणि मायावती करू शकले, तर मग अखिल भारतीय पातळीवर सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाला विविध प्रादेशिक आणि छोट्या पक्षांबरोबर 2019साठी आघाडी करता आली असती, ती केली नाही. 2024साठी 19च्या पराभवानंतर ही आघाडी करता आली असती, ती त्यांनी केली नाही. म्हणूनच 31% किंवा 38% या बळावर भाजप 282 किंवा 303 जागा मिळवू शकला. आपल्याला बहुमत मिळत असताना सुद्धा एकपक्षीय बहुमत भाजपने, मोदींनी दोनदा मिळवलं.
तरीही 2019 असो किंवा 2024 असो, त्या निवडणुकीतही भारतीय जनता पक्षाने आपल्या मित्र पक्षांना सोबत घेऊन त्यांच्याशी यशस्वीरित्या जागा वाटप केलं. महाराष्ट्रात अजितदादा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर केलं, बिहारमध्ये नितीश कुमारबरोबर केलं, तेलंगणामध्ये TDP म्हणजे चंद्रबाबू नायडूंबरोबर केलं, आणखी कुठे ज्यांचे जे काही छोटे पक्ष होते त्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्षाने एकपक्षीय बहुमत असताना सुद्धा थोडं पडतं बाजू घेऊन आघाडी जमवली. हेच काँग्रेसला करता आलं असतं आणि हे काँग्रेसने केलं नाही. या दुखण्यावर प्रशांत किशोरने बोट ठेवलेलं आहे की जर सगळ्या पक्षांची योग्य आघाडी करून काँग्रेस पक्षाने कालापव्यय केला नसता आणि यशस्वी जागा वाटप केलं असतं, सगळ्यांची एकजीव एकसंघ आघाडी उभी केली असती, तर भाजपला इतक्या सहजगत्या 2024ची निवडणूक जिंकता आली नसती. आणि म्हणून परत एकदा तिसऱ्यांदा मोदी बहुमत मिळवतील आणि भाजप तिसऱ्यांदा चांगल्या बहुमताने सत्तेवर येईल, तर ते त्यांचं कर्तृत्व असण्यापेक्षा विरोधी पक्षांचा नाकर्तेपणा असेल. हे साधं सरळ तर्कशास्त्र आहे आणि तेच तर प्रशांत किशोर सांगतोय. मोदींची लोकप्रियता घटत असताना, भाजपविषयीचं जनमताचं आकर्षण कमी होत असताना विरोधकांसमोर पर्याय देणं हे प्रमुख विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसचं काम होतं. इंडी आघाडी बनवणाऱ्यांची जबाबदारी होती, ती त्यांनी पार पाडली नाही. त्याचा फायदा मोदींना आणि भाजपला मिळणार आणि तो फायदा कुठे मिळू शकतो हे पण प्रशांत किशोर सलग 4 महिने सांगत आला. उत्तर आणि पश्चिम भारत हे भाजपचे स्ट्रॉंग होल्ड आहेत, बालेकिल्ले आहेत. पूर्व आणि दक्षिण या ठिकाणी भाजप दुबळा आहे, तर आपल्या दुबळ्या जागी अधिक मेहनत भाजप घेतोय. पण उत्तर आणि पश्चिम भागामध्ये विरोधी पक्ष दुबळे आहेत, तर तिथे अधिक मेहनत घेण्याचं काम विरोधकांनी केलं नाही, तर त्याचा फायदा भाजपला मिळणार. हे साधं तर्कशास्त्र आहे, आकडेशास्त्र नाही आहे. पण ते नाकारायचं म्हणजे सत्य नाकारायचं, डोळे मिटून घ्यायचे आणि म्हणायचं सूर्य उगवला नाही, सूर्य उगवणार नाही, म्हणून सूर्य उगवायचा थांबत नाही. आपल्याकडे मराठीमध्ये म्हण आहे ना, म्हातारीने कोंबडं झाकलं म्हणून सूर्य उगवायचा थांबत नाही, कारण कोंबडा हरवला नाही तर सूर्य उगवतो असं नाही.
सूर्य उगवणार नाही असं नाही, कोंबडा आरवण्याने सूर्य उगवत नाही. सूर्य उगवण्याची परिस्थिती दिसते तेव्हा कोंबडा आरवतो. त्यामुळे कोंबडा झाकून ठेवला, काळोखात ठेवला म्हणून सूर्य उगवायचा थांबणार नाही, ती जगरहाटी आहे. त्यामुळे कुठच्याही सामन्यामध्ये, शर्यतीमध्ये, स्पर्धेमध्ये प्रतिस्पर्धी धावणार नसतील आणि तेवढ्या जोशात धावायची तयारी करणार नसतील तर ज्याने तयारी केलंय आणि जो अधिकाधिक ताकद लावून धावण्याचा प्रयत्न करतोय तो शर्यत जिंकणार, हे साधं तर्कशास्त्र आहे. तो आपल्याला आवडता आहे आणि तो दुबळा आहे आणि तो धावू शकत नाहीये तरी तो आवडता आहे म्हणून तोच ती शर्यत जिंकणार आहे असा दावा करणं मूर्खपणाचं होतं. आणि त्या विरोधकांच्या आणि विरोधी बुद्धिजीवींच्या दुखण्यावरच प्रशांत किशोरने बोट ठेवलं की तुम्ही इंडिया आघाडी पाटणा, बंगलोर, मुंबईत बनवली, पण त्यानंतर 3 महिने या आघाडीचं पुढे काहीही झालं नाही, सगळे 5 विधानसभांमध्ये रमून गेले आणि त्यामुळे आघाडीविषयी लोकांच्या मनात ज्या अपेक्षा तयार झाल्या होत्या त्याच्यावरून इंडी आघाडीच्याच पक्षांनी आणि नेतृत्वाने बोळा फिरवला, एकमेकाची उणी देवणी काढत बसले, जागा वाटपावरून भांडत बसले. राहुल गांधी पदयात्रेला निघून गेले. ज्यावेळेला जागा वाटप आवश्यक होतं त्यावेळेला राहुल गांधी हे पदयात्रा करत फिरले आणि इंडी आघाडी ही निष्क्रिय निपचित पडून राहिली. त्यामुळे निवडणूक प्रचारात आरंभापासून 6 महिने आधीपासून भारतीय जनता पक्षाने मोदींनी आघाडी घेतली आणि म्हणून मोदी जिंकणार आहेत. ते मोदींच्या कर्तृत्वापेक्षा विरोधी पक्ष आणि नेत्यांच्या नाकर्तेपणामुळे जिंकणार आहेत. हे सत्य मोदी विरोधी पत्रकारांना, बुद्धिजीवींना, पक्षनेत्यांना, प्रवक्त्यांना पचेनासं झालं आहे. आणि म्हणून मग मोदी बाजूला पडले आणि प्रशांत किशोरला टार्गेट करून त्याच्यावर हल्ले करणं सुरू झालं. म्हणून सत्य बिघडणार नाही आहे. घाटामध्ये रस्त्यावर जे अपघात स्थळाचे फलक लागलेले असतात, वळणं वेडी वाकडी वळणं असे बोर्ड लागलेले असतात, त्या बोर्डला ढकलून गाडी पुढे जाईल तर गाडी खड्ड्यात जाऊन दरीत जाऊन पडते, फलकाचं काही नुकसान होत नाही. तसा प्रशांत किशोर हा त्या स्पर्धेतला नाही किंवा तुमचा विरोधक पण नाही आहे, पण त्याने खोटं का होईना मोदी हरणार असं म्हणावं ही या खोड्यांची अपेक्षा आहे. तो देवानंदचा एक कुठचा तरी चित्रपट मला आठवतो, त्याच्यात एक गाणं होतं, पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले झूठा ही सही.
दो पल के लिए कोई ऐतबार कर ले झूठा ही सही, म्हणजे खोटं खोटं का होईना मोदी पडेल असं म्हणा, आम्हाला ते आवडेल. मोदी पडला नाही तरी चालेल, भाजप जिंकला तरी चालेल, पण भाजप जिंकणार आहे असं म्हणा की आम्ही तुम्हाला महान अभ्यासक, चाचणी करते, सेफॉलॉजिस्ट म्हणून प्रमाणपत्र देतो, ही भूमिका आहे. आणि म्हणून ही सगळी मंडळी प्रशांत किशोरवर बिथरलेली आहेत. पण प्रशांत किशोरचं कुठलंही नुकसान होणार नाही, कारण प्रशांत किशोर त्या स्पर्धेतच नाही आहे. प्रशांत किशोर मोदींच्या विरोधात सुद्धा बोलत नाही, मोदींच्या बाजूने सुद्धा बोलत नाही. तो या सगळ्या लोकसभा निवडणुकीत कुठल्याही बाजूने उभा राहिलेला नाही, तर अतिशय तटस्थपणे या निवडणुकीचं विश्लेषण आणि विवेचन प्रशांत किशोरच करतोय. आणि म्हणून मोदींचं गुणगान न करता सुद्धा मोदी जिंकून येणार, चांगल्या मतांनी येणार, त्यांचं संख्याबळ वाढणार, हे नावडचं सत्य देखील प्रशांत किशोर सांगतोय आणि त्याचा तर्क पण सांगतोय. तो तर्क समजून घेणं आवश्यक आहे. त्यापेक्षा प्रशांत किशोरलाच आरोपी ठरवून त्याच्यावर दोषारोप करणं, हेत्वारोप करणं म्हणजे आपल्या मूर्खपणावर शिक्कामोर्तब करणं आहे. कारण आता सगळे बुडबुडे वगैरे उडवायची वेळ संपत गेलेली आहे. अवघ्या 7 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये निकाल समोर येणार आहेत आणि त्यात मोदी जिंकले तर प्रशांत किशोरला काय राष्ट्रपती पदक मिळणार नाही आहे. मुद्दा इतकाच आहे की राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षाची धुळधाण उडवली गेलेली आहे. त्यामुळे न लढता, न मेहनत घेता सुद्धा मोदी सहजगत्या तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं शक्य होतं. पण तरीही मोदी शहांनी आणि भारतीय जनता पक्षाने प्रचंड मेहनत घेतलेली आहे. आपले प्रतिस्पर्धी रेसमध्ये सुद्धा नाहीत, तरीही आपलाच रेकॉर्ड आपणच मोडण्यासाठी अधिक वेगाने दौडणारा एखादा स्पर्धक असतो, तशा स्थितीत मोदी शहा मेहनत घेत आहेत आणि त्यांचे विरोधक आळशी पडलेले आहेत. तर त्याचं खापर प्रशांत किशोरच्या डोक्यावर फोडणारे आपण किती बिथरलो आहोत त्याचंच प्रदर्शन मांडतायत, एवढंच खरं आहे. कारण प्रशांत किशोर ना मोदींना मदत करत आहे ना विरोधकांच्या विरोधी कुठलीही कारवाई करत आहे. तो सत्य बोलण्याची हिंमत करतो. ज्यांना सत्य पचवता येत नाहीत तेच प्रशांत किशोरवर दोषारोप करतायत. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.